trading च्या संदर्भात असलेल्या जवळपास सगळ्याच वेबसाईटवर open is equal to high याच्याबद्दल माहिती जी आहे ती दिलेली असते, त्याच्यानुसार scanner जे आहेत ते दिलेले असतात. परंतु तसल्या साईटवरचे जे स्कॅनर्स आहेत त्याच्यामध्ये आपण आपल्याला अजून इतर हव्या असलेल्या कंडिशन जे आहेत ते टाकू नाही शकत. त्याच्यामुळे आपण हे scanner जे आहे ते chartinkवर बनवणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला व्हॉल्यूमची कंडिशन टाकता येऊ शकते. ही स्ट्रॅटेजी जी आहे तिचं जर कधी आपण बॅक टेस्टिंग केलं तर आपल्याला 100% प्रॉफिट देणारी स्ट्रॅटेजी ही दिसते. परंतु इंट्राडेमध्ये ज्यावेळेला आपण trading करतो त्यावेळेला आपण ती कशी वापरली पाहिजे याच्याबद्दल पूर्ण डिटेल माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन स्ट्रॅटेजी बघणार आहोत. ही इंट्राडेमध्ये वापरली जाणारी सर्वात फेमस अशी स्ट्रॅटेजी आहे. Open is equal to high, open is equal to low अशी ही 100% प्रॉफिट देणारी स्ट्रॅटेजी आहे. ही स्ट्रॅटेजी नेमकी काय आहे, या स्ट्रॅटेजीनुसार आपण एंट्री कशी घ्यायची, एक्झिट कशी घ्यायची हे सुद्धा याच्यामध्ये बघणार आहोत. त्यासोबतच या स्ट्रॅटेजीचं chartinkनुसार आपण scanner बनवून बघणार आहोत. एक chartink scannerच्या साहाय्याने आपण आपल्याला हव्या असलेल्या कंडिशन्स स्कॅन करू शकतो आणि हवे ते स्टॉक्स मिळवू शकतो. आपली chartink scannerवर आधारित एक प्लेलिस्ट आहे, तुम्ही ती आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, share market marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनजवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. तर ही स्ट्रॅटेजी जी आहे ती 100% प्रॉफिट देणारी असं मी म्हणतोय, परंतु याच्यामध्ये एक पण आहे. तो पण नेमका काय आहे ते आपण व्हिडिओमध्ये शेवटी बघणार आहोत. तर बघूयात आपण ही स्ट्रॅटेजी. बरेचसे आपले सबस्क्रायबर व्हिडिओच्या खाली कॉमेंट करत होते या स्ट्रॅटेजीबद्दल, open is equal to low he strategy शिकवा, ओपन is equal to लोचं scanner बनवून दाखवा. तर ह्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आपण आपलं हे आजचं scanner आणि आपली आजची ही स्ट्रॅटेजी, एका स्ट्रॅटेजीचा आपण कसा अभ्यास केला पाहिजे हे आपण याच्यामधून शिकणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा, कुठलाही पार्ट जो आहे तो फॉरवर्ड करून बघू नका, समजण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आपलं हे चॅनल कुठल्याही प्रकारचं चार्ज घेत नाही आहे तुमच्याकडून, सगळं टोटली आपण फ्री देतो आहे. कुठल्याही प्रकारचे कोर्सेसच्या माध्यमातून तुमच्याकडून पैसे उकळण्याचा काही उद्योग आपण करत नाही आहे. सगळं जे काय आहे ते फ्री आहे. तुमच्या ज्या काही शंका असतील त्या सगळ्या आपण विनामूल्य सॉल्व्ह करतो आहे. परंतु काहींच्या कॉमेंट्स ज्या आहेत त्या अगदी चुकीच्या वाटतात, तर कृपया सगळ्यांना एक चांगलं ज्ञान मिळावं मार्केटच्या संदर्भात, त्यासाठी हा चॅनल आपण सुरू केलेला आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं हा उद्देश आहे, तुमच्याकडून पैसे उकळणं हा उद्देश नाही आहे. जर तसा उद्देश असता तर पहिल्यापासूनच टेलिग्रामचं चॅनल सुरू केलं असतं, टिप्स द्यायला सुरुवात केल्या असत्या, स्ट्रॅटेजी शिकवण्यासाठी scanner बनवून देण्यासाठी पैसे उकळले असते. परंतु आपण तसे काहीच करत नाही आहे. एक मनात ही गोष्ट होती म्हणून सांगितली. चला आपण मेन आपल्या मुद्द्यावर येऊयात. आता एक थोडक्यात जे नवीन ट्रेडर्स असतील त्यांच्यासाठी बेसिक कॅन्डलची माहिती जी ती सगळ्यांनाच असते. ह्याच्यामध्ये open is equal to high, open is equal to low याचा अर्थ काय, ह्या OHLCचा अर्थ काय होतो, तर जी कॅन्डल असते जापानीज कॅन्डल स्टिक पॅटर्न, तर त्याच्यामध्ये रेड कॅन्डल आणि ग्रीन कॅन्डल बनत असतात. रेड कॅन्डल किंवा ग्रीन कॅन्डलचा हाय जो आहे तो म्हणजे वरच्या बाजूला असतो, लो हा खालच्या बाजूला असतो, हा सेम असतो. परंतु रेड कॅन्डलमध्ये हाय ओपन जो आहे तो वरती होतो आणि त्याच्यानंतर प्राईस जी ती खाली जाते आणि क्लोज खाली होते म्हणून ती रेड बनते. तसं ग्रीन कॅन्डलमध्ये ओपन जो आहे तो खाली असतो आणि त्याच्यानंतर प्राईस जी ती वरती जाते आणि क्लोज वरती होते म्हणून याला ग्रीन कॅन्डल जी ती तयार होते. तर अशा पद्धतीने हे ओपन, हाय, लो आणि क्लोज अशा पद्धतीचे हे चार शब्द जे आहेत ते या कॅन्डलस्टिकमध्ये वापरले जातात. याच्या आधारित ही स्ट्रॅटेजी आहे. तर स्ट्रॅटेजी काय आहे, त्याच्यामध्ये काय असतं स्पेसिफिकली, तर open is equal to high असेल तर काय असतं की वरती ही जी अप्पर वीक असते तर ही अब्सेंट असते, तर अब्सेंट अप्पर वीक असते, त्याच्यामुळे हा जो हाय आहे तोच ओपन असतो किंवा जो ओपन होतो तोच हाय असतो. लो हा खाली असू शकतो, खालची वीक जी आहे ती मोठीसुद्धा असू शकते किंवा छोटी पण असू शकते. तसंच जर समजा open is equal to low असेल तर हा जो ओपन प्राईस असते सकाळची पहिल्या मिनिटाची तर तीच लो असते त्याची, आणि त्याच्यानंतर प्राईस सरळ जी ती वर जायला लागते, इथं प्राईस जी ती सरळ खाली यायला लागते. तर याला म्हणतात open is equal to high आणि open is equal to low. अतिशय फेमस अशी स्ट्रॅटेजी आहे. trading च्या संदर्भात असलेल्या जवळपास सगळ्याच वेबसाईटवर open is equal to high याच्याबद्दल माहिती जी आहे ती दिलेली असते, त्याच्यानुसार scanner जे आहेत ते दिलेले असतात. परंतु तसल्या साईटवरचे जे स्कॅनर्स आहेत त्याच्यामध्ये आपण आपल्याला अजून इतर हव्या असलेल्या कंडिशन जे आहेत त्या टाकू नाही शकत, त्याच्यामुळे आपण हे scanner जे आहे ते chartink वर बनवणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला व्हॉल्यूमची कंडिशन टाकता येऊ शकते, त्याच्यानंतर तुम्हाला RSI टाकू शकतो, MACD टाकू शकतो, आणखी दुसरा कुठला तुम्हाला इंडिकेटर अजून टाकायचा असेल तर त्याच्यानुसार तुम्ही तुमची ओपन is equal to हायची strategy, open is equal to लोची strategy बनवू शकता, VWAP टाकू शकता. त्याच्यासाठी आपल्याला chartink चा scanner जो आहे तो बनवून बघायचा आहे. आता हे बघा, आपण जे बघितलं तर तेच चार्टवर बघा, हा आयडियाचा चार्ट आहे वोडाफोन आयडियाचा. ह्या ठिकाणी जे open is equal to high झालेला आहे, ह्या ठिकाणी सुद्धा open is equal to high झालेला आहे. म्हणजे काय की ह्या दिवशी ही कॅन्डल मागच्या दिवशी इथं क्लोज झालेली होती, ह्या ठिकाणी क्लोज झालेली होती. त्याच्यानंतर ही गॅप अप होऊन ह्या ठिकाणी ओपन झाली, परंतु ओपन झाल्यानंतर अगदी 10 पैसेसुद्धा प्राईस वर गेलेली नाही आहे आणि स्टॉक जो आहे तो बिलकुल जिथं ओपन झाला तिथून सलग खाली पडायला सुरुवात झाली आणि एक मोठी कॅन्डल जी आहे ती त्या दिवशी तयार झाली. याला म्हणतात open is equal to high. Open is equal to high जर कधी तयार झालं तर त्या दिवशी तो स्टॉक जो आहे तो खाली जाऊ शकतो. याच्यामध्ये आपण सेलचा ट्रेड घेऊ शकतो. या ठिकाणी पण बघा तुम्ही, नुकतीच कालच्या दिवशी बनलेली कॅन्डल ही, याच्यामध्ये सुद्धा open is equal to high तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर सलग प्राईस जी आहे ती खाली पडलेली आहे. जवळजवळ 4%च्या आसपास स्टॉक जो आहे तो खाली गेला आहे. ज्यावेळेला open is equal to high असतं त्यावेळेला स्टॉक जो आहे तो बऱ्याचदा खाली जातो, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये सेल करायचा असतो. आणि ज्यावेळेला open is equal to low असतो, समजा open is equal to low असतो, तर त्यावेळेला स्टॉकची प्राईस जी ती वरती जाते, ती खाली जात नाही. त्याच्यामुळे ह्या दोन अगदी सोप्या फेमस अशा स्ट्रॅटेजीज आहेत. तर काय असतो याचा अर्थ, तर परत एकदा थोडक्यात बघूयात आपण. दिवसाच्या सुरुवातीला एक्झॅक्टली 9 वाजून 15 मिनिटांनी जो पहिला ट्रेड होतो तो ज्या किमतीला होतो त्या किमतीच्या वर दिवसभरात त्या स्टॉकची किंमत जी ती जात नाही. Open is equal to high. आणि असंच ओपन is equal to लोबद्दल, तर ह्या इथं ओपन झाल्यानंतर प्राईस जी ती सलग खालीच जाते, ती याच्यावरती बिलकुल 10 पैसेसुद्धा जात नाही आणि सलग ती खाली जाते. तसंच open is equal to low, open is equal to लोमध्ये काय होतं की ज्या ठिकाणी पहिला ट्रेड झाला, एकदम पहिला ट्रेड, जे काही लाखोच्या संख्येने दिवसभरात ट्रेड होणार असतील त्याच्यातला पहिला जो ट्रेड आहे तो पहिला ट्रेड जो आहे तो open is equal to high low जर कधी बनला तर तिथून स्टॉकची प्राईस जी ती वरच्या बाजूला जाऊ शकते. परंतु हे काही असं एकदम फिक्स नाही आहे की असं बनलं म्हणजे वरतीच जायला पाहिजे. शक्यता आहे, स्टॉक मार्केटमध्ये trading करणं हे शक्यतांचा सर्व खेळ आहे, त्याच्यामध्ये आपण एक्झॅक्टली फिक्स असं काहीच सांगू शकत नाही. त्यानुसार आपल्याला आपली स्ट्रॅटेजी बनवून रिस्क मॅनेजमेंट करून trading करायचं असतं. हेच आपण जर कधी दुसऱ्या भाषेत जर कधी समजून घ्यायचं झालं तर काय होतं, जेवढ्या बायच्या ऑर्डर्स असतील, म्हणजे ओपन is equal to हायची गोष्ट आपण करतोय, तर जेवढ्या बायच्या ऑर्डर्स असतील ह्या एरियामध्ये, समजा कालचा क्लोज ह्या इथं कुठेतरी होता आणि एवढ्या एरियामध्ये जेवढ्या काही बायच्या ऑर्डर्स असतील तेवढ्या बायची ऑर्डर खाण्यासाठी, आपण असं म्हणू खाण्यासाठी एकच सेलची ऑर्डर पडते आणि ती पडली म्हणजे याचा अर्थ आपण असं समजायचं की त्या ठिकाणी स्मार्ट मनी म्हणजे फंड्स, वेगवेगळ्या टाईपचे फंड्स असतात, FII DII यांचे फंड्स असतात, बँक्स असतात, म्युच्युअल फंड्स वगैरे हे सगळे जे आहेत ते त्यांचे मोठे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स जे आहेत ते या ठिकाणी सेलिंगची ऑर्डर टाकतात. म्हणून ह्या इथल्या सगळ्या ऑर्डर ज्या आहेत त्या घेतल्या जातात आणि पहिला जो ट्रेड होतो ती जी ओपन प्राईस असते तीच त्याची हाय बनते. त्याच्यामुळे तिथं आपण असं समजायचं की या ठिकाणी स्मार्ट मनी जे होतं एंटर झालेला आहे. अजून थोडक्यात आपण समजून घेऊयात. हे बघा, हे ओपन is equal to हायचं उदाहरण आहे. ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे बघा, ह्या इथं कालची प्राईस जी ती क्लोजिंग आहे. कालची प्राईस जी ती साधारणतः आपण समजून 94 रुपीजला आहे कालची प्राईस 94 रुपीज. तर ज्या लोकांना, ज्या इन्स्टिट्यूशनला काही इनसाईड गोष्टी माहिती असतील तर त्यांना असं वाटतं की आपण 95ला जर कधी ऑर्डर टाकली, सेलिंगची ऑर्डर टाकली तरी आपल्याला चालणार आहे. मग ते काय करतात, 94 किंवा 95ला मार्केट असताना ते मार्केट ऑर्डर टाकत असतील किंवा XYZ काही पण ऑर्डर टाकत असतील, त्यांना 95ला सेल करायचं असेल तरी पण चालणार आहे, अशा त्या ऑर्डर टाकतील. मग त्याच्यामुळे काय होईल की ज्याला 95ला सेल करायचं आहे त्याला जर कधी 100ची ऑर्डर भेटली तर चालेलच ना, 95ला सेल करायचं काय, त्याच्यापेक्षा 100ला मिळते तर का नको, म्हणून ते 100ची सर्वात वरची ऑर्डर असेल, म्हणजे समजा ह्या रेंजमध्ये या 4-5 रुपयांमध्ये जर समजा 10,000 ऑर्डर्स असतील वेगवेगळ्या लेवल्सवर, तर ते फक्त, आणि त्यांची इन्स्टिट्यूशनची क्वांटिटी मोठी असते, त्याच्यामुळे ते 95 रुपयाला जर समजा ऑर्डर टाकली, सेलची ऑर्डर मोठी, समजा इथं 10,000 ऑर्डर ऑलरेडी आहेत आणि त्यांनी 95 रुपयाला 20,000 ऑर्डरची टाकली, 20,000 क्वांटिटी जर कधी टाकली, तर ह्या ऑब्विसली ह्या सगळ्या 10,000 इथल्या ज्या ऑर्डर्स आहेत त्या एक्झिक्यूट होतील. आणि त्या एक्झिक्यूट झाल्या तर त्याच्यातपैकी सर्वात पहिली ऑर्डर जी आहे ती कोणती एक्झिक्यूट होईल, ती म्हणजे 100 रुपयाची होईल, कारण की ती सर्वात वरची ऑर्डर आहे, त्याच्यामुळे ती सर्वात पहिले एक्झिक्यूट होईल. म्हणून ओपन पहिला सौदा जो आहे तो open is equal to high असा होतो त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर 20,000 टाकलेली असते, त्याच्यामुळे त्यांना 95ची चालते. त्याच्यानंतर मग इथंसुद्धा मग हे सेलिंग बघून इतर ट्रेडरसुद्धा सेलिंग करायला सुरुवात करतात आणि मग हा स्टॉक जो येतो आणखी खाली येतो, आणखी खाली येतो आणि दिवसभर तो खाली राहतो. परंतु बऱ्याचदा असंही होऊ शकतं की हा जो हाय असतो, open is equal to high असतो, बऱ्याचदा काही स्टॉक्समध्ये तो ब्रेकसुद्धा होतो आणि स्टॉक वरतीसुद्धा जाऊ शकतो. वरती जाऊन तो परत रिटर्नसुद्धा येऊ शकतो. क्लोजिंग जी ती ह्या ओपन प्राईसच्या खाली पण होऊ शकते किंवा एखाद्या वेळेस वरती पण होऊ शकते. तर आपल्याला समजून काय घ्यायचं आहे की open is equal to high झाल्यानंतर स्टॉकची प्राईस जी ती खाली जाते आणि तिथं जास्तीत जास्त सेलिंग जे आहे ते इन्स्टिट्यूशन मार्फत होतं, स्मार्ट मनी मार्फत होतं. त्याच्यामुळे आपण त्यांच्यासोबत जर कधी ट्रेड केला तर आपल्याला फायदा होण्याची शक्यता जी ती जास्त असते, म्हणून आपल्याला या ठिकाणी ट्रेड करायचं. सेम कंडिशन जी आहे ती ओपन is equal to लोमध्ये पण होईल. या इथल्या ज्या काही ऑर्डर्स असतील तर त्या सगळ्या ऑर्डर ज्या आहेत ते एक्झिक्यूट बाईंगमध्ये होऊन जातील. जर समजा बाईंगची ऑर्डर इन्स्टिट्यूशननी टाकली तर ह्या ठिकाणी इथं सगळ्या ज्या काही डाऊन ट्रेंड असेल त्या सेलिंगच्या ऑर्डर्स असतील काही रिटेलर्सच्या, काही इतर छोट्या फंड्सच्या, तर त्या सगळ्या ज्या आहेत त्या इथं या बाईंगच्या ऑर्डरमध्ये, इन्स्टिट्यूशनच्या बाईंगच्या ऑर्डरमध्ये एक्झिक्यूट होतील. म्हणून हा खालचा जो सर्वात छोटा खालची जी प्राईस असेल ती open is equal to low तयार होईल पहिला सौदा आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो वरती वरती जायला लागेल. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये ह्या trading स्ट्रॅटेजीचं लॉजिक आहे. तर आपण आता याच्यातले काही उदाहरणं बघूयात. तर हे जे आहे ते उदाहरण आहे HDFC बँकेचं उदाहरण आहे. याच्यामध्ये बघा ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ही एक वरची कॅन्डल तयार झालेली, त्याच्यानंतर गॅप डाऊन झालेलं आहे आणि ह्या ठिकाणी ओपन जो आहे तो आहे आणि तिथंच हायसुद्धा आहे. दिवसभर प्राईस जी आहे ती या ओपनच्या लेवलच्या खालीच राहिलेली आहे. दुसऱ्या दिवशी परत सलग open is equal to high तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर सलग प्राईस जी आहे ती खाली गेली. म्हणजे ह्या रेंजमध्ये HDFC बँकेच्या स्टॉकची खूप सेलिंग जी आहे ती होती, खूप सेलर्स होते, त्यांनी प्राईस जी आहे ती खाली नेली प्रत्येक वेळेस. त्याच्यानंतर या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर मग काय झालेलं आहे, जुलैचे चार्ट्स येते, या ठिकाणी काय झालं आहे, open is equal to low तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकची प्राईस जी ती वरती गेलेली आहे. प्रत्येक वेळेस खूप मोठ्या मोठ्या कॅन्डल बनतील असंही नाही आहे, काही वेळेस जे ते थोड्या छोट्या कॅन्डलसुद्धा तुलनेने बनू शकतात. ह्या ठिकाणी सुद्धा open is equal to low तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर प्राईस जी ती वरती गेलेली आहे. हा झाला HDFC बँकेचा चार्ट. पुढचा भारती एअरटेल, निफ्टी 50मधल्या सर्वात पहिल्या 10 कंपन्या ज्या आहेत त्याच्यापैकी आपण बघतोय सगळ्याच चार्टमध्ये बनतं आहे. निफ्टी 50च्या सेन्सेक्सच्या सर्वात मोठ्या कंपन्या त्याच्यामध्ये पण बनतं, छोट्याशा मिड कॅप वगैरे स्मॉल कॅप वगैरे याच्यामध्ये सुद्धा हे कंडिशन जी ती बनू शकते. तर या ठिकाणी भारती एअरटेलचा चार्ट आहे हा, याच्यामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी जे आहे बघा, ज्या दिवशी मोठी प्राईज मुवमेंट यायची असते त्यावेळेला बऱ्याचदा गॅप अप ओपन होतोय आणि त्याच्यानंतर सलग प्राईस जी ती खाली जाते. गॅप अप ओपन होतोय म्हणजे त्यांना माहिती असेल की याच्यानंतर प्राईस जी ती खाली जाऊ शकते, त्याच्यामुळे ते या दिवशी इंट्राडेमध्ये सेलिंग करतात. या ठिकाणी सुद्धा एक छोटासा open is equal to high बनलेला आहे. या ठिकाणी हलकीशी छोटीशी एक लोअर शॅडो आहे. हा चार्ट आहे बजाज फायनान्स कंपनीचा. कालच्या दिवशी याच्यामध्ये open is equal to low तयार झालेला आहे. त्याच्यानंतर स्टॉकची प्राईस वरती गेलेली सलग. कालच्या दिवशीसुद्धा इथं लोची प्राईस जी ती अगदी छोटीशी होती, छोटी वीक होती, त्याच्यामुळे इथंसुद्धा अगदी एक्झॅक्टली नाही, परंतु open is equal to low सारखं स्ट्रक्चर आहे. परंतु या ठिकाणी आपण अवॉइड करायचं आहे. आपण ज्या वेळेला open is equal to low बनेल एक्झॅक्टली त्याच ठिकाणी आपण ट्रेड करायचं आहे. कदाचित हे सुरुवातीला open is equal to low असू शकतं, मध्ये दिवसाच्या एखाद्या कॅन्डलमध्ये हा जो लो आहे तो खाली ब्रेक झाला असू शकतो छोटासा, आणि एक्झॅक्टली तिथून परत सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकतो. अशी कंडिशन त्याच्यामध्ये तयार होऊ शकते. या ठिकाणी open is equal to high आहे, या ठिकाणी open is equal to high आहे, इथं open is equal to high आहे, इथं आहे, या ठिकाणी open is equal to low आहे. ठीक आहे, बजाज फायनान्स. पुढचा चार्ट बघूयात आपण, ॲक्सिस बँकेचा चार्ट. या ठिकाणी open is equal to high आहे, या ठिकाणी open is equal to high आहे, इथं open is equal to low आहे, इथं open is equal to low आहे. पुढचा चार्ट बघूयात आपण, रिलायन्स कंपनीचा चार्ट आहे. या ठिकाणी open is equal to high आहे. 3 जून ज्या दिवशी रिझल्ट लागलेले होते लोकसभेचे त्या दिवशीची ही कॅन्डल आहे. त्यानंतर ह्या दिवशीसुद्धा open is equal to high बनलेला आहे आणि त्याच्यानंतर सलग प्राईस जी ती खाली गेलेली आहे. एवढेच महत्त्वाचे चार्ट आपण बघितलेले. शक्यतो याच्यामध्ये हे बघा, असं काही रूल नाही आहे, परंतु असं बऱ्याचदा होताना दिसतं. ओपन हायमध्ये open is equal to high जर कधी असेल तर शक्यतो गॅप अप तयार होतो आणि त्याच्यानंतर गॅप अप झाल्यानंतर स्टॉक जो आहे तो खाली यायला लागतो. आणि ओपन is equal to लोमध्ये काय होतं, गॅप डाऊन होतो आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो वरती जायला लागतो. हे एक जनरल कंडिशन आपल्याला साधारण दिसते. याचं scanner जे आहे ते कसं बनवायचं आपण ते आता chartink वेबसाईटवर बघूयात. आपण आलेलो आहे chartink या वेबसाईटवर. बरेच लोक या चार्ट इंकला चार्ट लिंक म्हणतात, तर एल नाही आहे तिथं, chartink आहे. वरती स्क्रीनर्स आहे, या स्क्रीनर्समध्ये क्रिएट स्कॅन आपल्याला ही एक टॅब असते. या टॅबला आपण क्लिक केल्यानंतर आपण इथं आपल्याला आपल्या कंडिशन लिहिण्यासाठी जागा मिळते. आता ह्या ठिकाणी आपल्याला कॅशच्या ऐवजी फक्त फ्युचर्समध्ये करायचं असेल, आपण फ्युचर्समध्ये करू शकतो. तर ह्या ठिकाणी आपण कंडिशन लिहिण्यासाठी इथं हे प्लसचं साईन आहे, त्या ठिकाणी आपण क्लिक करू शकतो. त्यानंतर आपल्याला काय पाहिजे, ओपन पाहिजे, daily open is equal to पाहिजे, कशाचा, हायशी इक्वल. ठीक आहे, म्हणजे हे जर कधी आपण केलं तर आपल्याला बघा कसले स्टॉक्स मिळतील ते बघूयात आपण. Open is equal to high असलेले स्टॉक्स जे आहेत ते मिळतील. आपण एक एम्फॅसिस ओपन करून बघूयात डेली टाईम फ्रेममध्ये. हे बघा, एक्झॅक्टली एम्फॅसिसमध्ये खूप जास्त प्राईस मुवमेंट झालेली नाही, परंतु open is equal to high बनलेलं आहे, त्याच्यानंतर प्राईस थोडी खाली गेलेली आहे. ठीक आहे, आणि बॅक टेस्टिंगमध्ये तुम्हाला chartinkवर ही एक सुविधा असते की ज्या ज्या दिवशी आपली ही कंडिशन बनलेली आहे तर चार्ट एक ओपन केला की त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी असेल ती कंडिशन त्या दिवशी आपल्याला हायलाइटेड दिसतं. हे बघा, पिवळ्या रंगाने हायलाइट आहे. बघा, या ठिकाणी ही पण कंडिशन बनली, ही पण बनलेली, ही पण बनलेली, ही बनलेली आहे, ही आलेली नाही. ही open is equal to low आहे, परंतु आपण ते कंडिशनच त्याच्यामध्ये टाकलेलं नाही. इथं सुद्धा open is equal to low आहे, परंतु ती कंडिशन आपण टाकलेली नाही. आपण आता ती टाकूयात आणि मग बघूयात काय होतं गंमत.
याच्यामध्ये आपण एनी करूयात आणि ह्या ठिकाणी याचं डुप्लिकेट करू, ओपन इक्वल टू लो करूयात. म्हणजे आता काय होईल, ह्या एनी आपण का टाकला, एकतर open is equal to high पाहिजे किंवा open is equal to low पाहिजे, म्हणून ह्या ठिकाणी आपण एनी टाकलं. जर समजा हे ऑल जर टाकलं तर हे कंडिशन चुकली, म्हणजे कोणते स्टॉक शक्यतो येणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी एनी आपण टाकलं आणि हे scanner जे ते आपण सेव्ह करू शकतो. सेव्ह करताना आपण याचं नाव टाकलं open high low share market Marathi. ठीक आहे, याला सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर सुरुवातीला फक्त 4 का 5 स्टॉक्स आलेले होते. आता बघा, आता टोटल 28 स्टॉक्स आलेले आहेत. 28पैकी आपण आता एखादा ओपन करूया, ग्रॅसिम ओपन करूयात. ग्रॅसिममध्ये काय झालेलं आहे ते बघूयात आपण. ग्रॅसिममध्ये open is equal to low बनलेला आहे. त्याच्यानंतर ह्या दिवशीसुद्धा open is equal to low बनलेला आहे. हे बघा, या ठिकाणी open is equal to high बनलेला आहे, तरी आता याच्यामध्ये हायलाईट आहे, कारण की आता ही पण कॅन्डल आलेली आहे आणि ही पण कॅन्डल आलेली आहे. ओपन ही किंवा ही, त्या या दिवशी ही आली असेल आणि 24 जुलैला ही आलेली असणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅक टेस्टिंगसुद्धा याचं करता येऊ शकतं. आणखी एखादं उदाहरण बघूयात आपण. टाटा कन्झ्युमर प्रोडक्ट्स, कालचे स्टॉक्स आहेत हे. हे बघा, या ठिकाणी बनलेली आहे, परंतु याच्यामध्ये फारशी प्राईस मुवमेंट झालेली नाही. आता price action हा जो आहे तो खूप महत्त्वाचा भाग असतो प्रत्येक ठिकाणी. तर प्रत्येक trading करताना फक्त ओपन हाय ओपन लो बनला आणि लगेच ट्रेड घेतला असंही करायला नको आहे. त्याच्यात बाकीचं व्हॉल्यूम किती आहे, बाकीच्या अजून इतर गोष्टी किती आहेत, बाकीचे इतर इंडिकेटर्स किंवा price action, सपोर्ट, रेजिस्टन्स या गोष्टी बघून आपण निर्णय जो आहे तो घ्यायला पाहिजे. ॲस्ट्रल पॉली बघूयात आपण. बघा, ॲस्ट्रल पॉली डाऊन ट्रेंडमध्ये आहे, डाऊन ट्रेंडमध्ये आहे आणि ओपन हाय बनलेला आहे, तर बिंदास्त आपण ट्रेड घ्यायला काही हरकत नाही आहे. ठीक आहे, या ठिकाणी पण बघा डाऊन ट्रेंड चालू आहे आणि डाऊन ट्रेंडमध्ये sir open is equal to low high बनलेला आहे. हे बघा, या सगळ्या डाऊन ट्रेंडमध्ये बऱ्याचदा open is equal to low high बनलेला आहे आणि इथं चांगले ट्रेड जे ते बनलेले असते. फक्त दररोज बघायचं open is equal to high ॲस्ट्रलमध्ये बनला आहे का, बनला असेल तर त्याच्यामध्ये ट्रेड घ्यायचा, त्याच्यानुसार तो जातोय खाली. तर असंही आपण एक स्टॉक जो आहे तो जर कधी रेग्युलरली वॉच करत असू तर त्याच्यामध्ये intraday trading करणं जे ते आणखी सोपं जातं. त्याच्यानंतर आणखी एखादं उदाहरण बघूयात, SRF बघूयात. SRFमध्ये काय बनलेलं, open is equal to high बनलेला आहे आणि बऱ्यापैकी प्राईस मुवमेंट वरती झालेली आहे आणि त्याच्यानंतर खाली आलेला आहे परत. सुरुवातीला चांगलं प्रॉफिट झालं असू शकतं. तर अशा पद्धतीचं हे scanner आहे. हे बघा, ही 4 जूनची कंडिशन आहे. 4 जूनच्या दिवशी सगळे हे open is equal to high बनलेले असणार आहेत, कारण की या दिवशी लोकसभेचा निकाल लागला होता, भाजपचं सरकार पडेल की काय अशी शक्यता होती, त्याच्यामुळे या दिवशी जे ते open is equal to high बनलेला होता. आपण एक उदाहरण बघूयात, 4 तारखेला, 4 जून. हे बघा, 4 जूनची कॅन्डल एकदम मोठी कॅन्डल बनली होती. काही लोकांना आधीच माहिती असेल की असं मुवमेंट जी ती या दिवशी येऊ शकते, म्हणून त्यांनी सुरुवातीच्याच पहिल्याच मिनिटाला सेल करून टाकले, ज्या भावात भेटेल त्या भावामध्ये सेल करून टाकले आणि त्याच्यानंतर त्यांना त्या दिवशी इंट्राडेमध्ये जबर प्रॉफिट जे ते झालं असणार. तर अशा पद्धतीचं हे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स जे ते trading करत असतात, आपण त्यांच्यासोबत जे ते trading करू शकतोय. बघा, 4 जूनला एक्साइड इंडस्ट्री याच्यामध्ये सुद्धा सेलिंग आले. ज्यांनी ज्यांनी सेलिंग केलं असेल त्या दिवशी त्यांना भरपूर पैसे झाले असेल, भरपूर स्टॉक होते त्या दिवशी, सर्वात जास्त स्टॉक त्या दिवशी आलेले होते. असं आपल्याला बॅक टेस्टिंगसुद्धा या ठिकाणी करता येतं. 9 महिन्यांपर्यंतचं बॅक टेस्टिंग आपल्याला डेली टाईम फ्रेममध्ये जे ते करता येतं. आता जर समजा एखाद्याला पहिल्या 5 मिनिटाची कॅन्डलचा व्हॉल्यूम जो आहे तो जास्त पाहिजे असेल, असे स्टॉक पाहिजे असेल तर तिथं आपण सहज लिहू शकतो इथं की व्हॉल्यूम डेली टाईम फ्रेममध्ये नाही बघायचं आपल्याला, पहिल्या 5 मिनिटाच्या कॅन्डलमधलं व्हॉल्यूम जे ते पाहिजे. तर ते कसं पाहिजे, साधारणतः ग्रेटर दॅन पाहिजे की जे नॉर्मल व्हॉल्यूम असतं त्याला आपण SMA volume म्हणूया. SMA volume पण SMAमध्ये आपण त्याचा पण ॲव्हरेज निघतो. SMA volume याच्या 5 पट पाहिजे, म्हणून इथं गुणिलेचं चिन्ह घ्यायचं, नंबर इथं 5 पट आहे का, म्हणजे पहिल्या 5 मिनिटाचं व्हॉल्यूम हे SMA व्हॉल्यूमच्या 5 पट आहे का, असे स्टॉक जर कधी आपल्याला पाहिजे असतील तर हे आपण कंडिशन त्याच्यामध्ये टाकू शकतो. तुम्हाला RSI पाहिजे असेल तर तुम्ही RSIची इथं कंडिशन टाकू शकता. तर आपण आता हे रन करूयात, सेव्ह करूयात, रन करूयात. मी ते एक फक्त जस्ट याच्यासाठी टाकून दिलेलं आहे बघा, सॉरी ह्या इथं एनी झालेलं आहे. आपल्याला ह्या ठिकाणी एक सब फिल्टर ॲड करावं लागेल. ह्या इथं सब फिल्टर ॲड करायचं. ह्या सब फिल्टरमध्ये आपल्याला हे 2 फिल्टर ॲड करायचे. ह्या ठिकाणी एनी करावं लागेल, ह्या ठिकाणी आता ऑल करावं लागेल. म्हणजे ही एक कंडिशन झाली आणि ही एक कंडिशन झाली. आता आपलं स्कॅन जो आहे तो बरोबर येईल. आता बघा हे तिन्ही एनी होते त्याच्यामुळे 159 स्टॉक आले होते, म्हणजे आपलं scanner जे ते चुकले. आता या ठिकाणी आपण सेव्ह करूयात आणि इथं सबमिट करूयात. या इथं कॅशच्या ऐवजी फ्युचर्स करायचं, सेव्ह स्कॅन सबमिट. ठीक आहे. आता बघा आता 24 स्टॉक्स आलेले आहेत, पूर्वी काहीतरी 28 होते वाटतं, आता 24 आलेले आहेत. म्हणजे चार्ज आहेत ते स्टॉक्समध्ये व्हॉल्यूम जे ते 5 मिनिटाचं व्हॉल्यूम जे ते कमी होतं. आता आपण एक परत बघूयात, इप्का लॅब बघूयात आपण. याच्यामध्ये व्हॉल्यूम SMA व्हॉल्यूमपेक्षा जास्त होतं का ते चेक करूयात आपण एकदा. या ठिकाणी आपल्याला हे फर्स्ट कॅन्डल आपल्याला पाहिजे, आपण ही लेटेस्ट कॅन्डल घेतली. या इथं आपण फर्स्ट कॅन्डल घेऊयात. फर्स्ट कॅन्डलचा व्हॉल्यूम जो आहे तो आपल्याला जास्त पाहिजे, इथं पण फर्स्ट कॅन्डल पाहिजे, या ठिकाणी सुद्धा फर्स्ट कॅन्डल्स पाहिजे. तर आपल्याला पहिल्या कॅन्डलचा समजेल. आपल्याला ट्रेड जो आहे तो पहिल्या 5 मिनिटामध्येच घ्यायचा असेल, पहिल्या 5 मिनिटामध्ये किंवा पहिल्या 10 मिनिटामध्ये. त्याच्यामुळे आपण पहिले 5 मिनिटाचं बघूयात व्हॉल्यूम. हे बघा आता 18 झालेत, 24चे पण 18 झाले. आता याच्यामध्ये आपण एक उदाहरण बघतो, त्याच्यामध्ये व्हॉल्यूम कमी होतं, त्याच्यामुळे तो जो इप्का लॅब होता तो या ठिकाणावरून गेला आहे. First 5 minute volume greater than 5 minute SMA sorry इथं SMA volume पाहिजे आपलं, SMA volume 20 असं जर कधी असेल आणि ते 5 पटीपेक्षा असेल तरच ते येईल सबमिट. फक्त ओबेरॉय रिअल्टी आला. 5 पटच्या ऐवजी 3 पट करूयात, सेव्ह करूयात. आता किती स्टॉक्स येत आहेत ते बघूयात. हे बघा ह्या याच्यामध्ये एवढे आलेले आहेत. आणि आता AU small finance bank बघा. AU small finance बँकमध्ये तुम्ही पहिले डेलीची टाईम फ्रेममध्ये बघा काय झालेलं आहे. हे बघा अगदी मोठी कॅन्डल बनलेली आहे, 7.55% बनलेली आहे, परंतु याच्यामध्ये 5 मिनिटाच्या कॅन्डलला व्हॉल्यूम जे आहे ते 3 पटपेक्षा जास्त होतं. तुम्हाला या ठिकाणी दिसेल ही कॅन्डल, याच्यामध्ये व्हॉल्यूम जे आहे ते जास्त आलेलं आहे. इथं पुढे जे आहे ते अजून जास्त आलेलं आहे, परंतु हे पण जे आहे ते काही कमी नव्हतं, तर हे 3 पटपेक्षा जास्त होतं हे व्हॉल्यूम, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आलेला आहे स्टॉक. आणि त्याच्यानंतर प्राईजमध्ये चांगली मुवमेंट आलेली आहे. त्याच्यानंतर ओबेरॉय रिअल्टी बघूयात आपण. या ठिकाणी ओबेरॉय रिअल्टी याच्यामध्ये 5 पटीपेक्षा जास्त आलेलं आहे व्हॉल्यूम पहिल्या 5 मिनिटाच्या कॅन्डलला. पुढचं एक बघूयात आपण बजाज फायनान्स, याच्यामध्ये सुद्धा चांगली मुवमेंट आलेली आहे.
सुरुवातीलाच येऊन गेली मुवमेंट. 9:15 व्हॉल्यूम जे ते जास्त आलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही वेगवेगळे इंडिकेटर त्याच्यामध्ये ॲड करू शकता. चला आपण आपल्या प्रेझेंटेशनवर जाऊयात. तर सुरुवातीला पहिल्या 5 मिनिटांमध्ये हे असे भरपूर स्टॉक्स जे आहेत ते येऊ शकतात, परंतु जर समजा तो हाय किंवा लो जर कधी ब्रेक झाला तर मी हे एक दिवसाचं काढून ठेवलेलं होतं स्क्रीनशॉट, व्हिडिओ बनवायचा होता म्हणून एक दिवस मी स्क्रीनशॉट काढून ठेवला होता 2-3 दिवसापूर्वी. 9:24 स्क्रीनशॉट काढला होता मी. तर सुरुवातीला 28 वगैरे स्टॉक्स येऊ शकतात, परंतु त्याच्यानंतर जे आहेत ते कमी पण होतात, कारण ते ब्रेक होऊ शकतो दिवसभरात, ते कधी पण ब्रेक होऊ शकतो. तर आता याच्यामध्ये जर समजा आपल्याला ह्या स्ट्रॅटेजीनुसार चांगलं प्रॉफिट जर कधी आपल्याला करायचं असेल तर आपण काय काय केलं पाहिजे तर ते बघूयात आपण. दररोज जे आहे ते 9:20 आपण हे जे scanner बनवलेलं आहे तर ते scanner चे स्क्रीनशॉट जो आहे तो काढून ठेवायचा. त्याच्यानंतर दुपारी 3:30 वाजता परत त्याचा एक रन करायचा तो scanner आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा. सकाळी 9:20 जर समजा 25 आलेले असतील आणि संध्याकाळी 3:25 जो असेल किंवा 3:30 वाजेचा असेल मार्केट संपल्यानंतर, जर याच्यामध्ये फक्त 5 स्टॉक्स राहिले तर हे 20 गायब झाले याच्यातून scanner मधून, तर ते का गायब झाले तर त्याचा अभ्यास आपल्याला करायला पाहिजे. हेच trading करण्याच्या आधी आपल्याला एखादी स्ट्रॅटेजी जर कधी शिकायची असेल तर तिचा सगळ्या दृष्टीने जो आहे तो आपण अभ्यास जो आहे तो केला पाहिजे. नाहीतर मग आपण या 20पैकी काही स्टॉक्स जे ते घेतो आणि त्याच्यापैकी मग आपल्याला स्टॉप लॉस होतो. मग ते कमी करण्यासाठी स्टॉप लॉस तर होणारच, कोणती स्ट्रॅटेजी म्हटली तर स्टॉप लॉस आपलं हे असतातच त्याच्यामध्ये, परंतु ते कमी करण्यासाठी आपण त्याचा अभ्यास जो आहे तो केला पाहिजे. जे स्टॉक गायब झाले त्यांच्यामध्ये काय price action झाली त्याचा दररोज आपण अभ्यास केला पाहिजे. सुरुवातीला लगेच उद्या लगेच याच्यामध्ये ट्रेड घेण्याच्या ऐवजी आपण त्याचा अभ्यास सुरुवातीला करायला पाहिजे. 2-3 महिन्यापर्यंत 1000 ट्रेड्स आपण फक्त पेपर ट्रेडमध्ये घ्यायला पाहिजे, त्याच्यानंतर मग आपण ॲक्च्युअल ट्रेडमध्ये करायला पाहिजे. अजून काही इंडिकेटर कॉम्बिनेशनमध्ये वापरून स्ट्रॅटेजीचा सक्सेस रेट आपल्याला वाढवता येऊ शकतो का ह्याचा पण तुम्ही अभ्यास करू शकता. तुम्हाला ADX हे इंडिकेटर आवडत असेल तर तुम्ही त्याच्यासोबत ADXचा अभ्यास करून बघा की ADXच्या कोणत्या कंडिशननुसार ह्या स्ट्रॅटेजीमध्ये फायदा होतो, किंवा RSI वापरून बघा, किंवा स्टॉकॅस्टिक वापरून बघा, किंवा सुपर ट्रेंड वापरून बघा. कुठं पण एक इंडिकेटर जे आहे ते तुमच्या आवडीचं असेल तर ते इंडिकेटर त्याच्यासोबत त्याचे काय रिझल्ट्स येत आहेत ते तुम्ही बघू शकता. साधं सिम्पल व्हॉल्यूम हे इंडिकेटर आहे, आपण त्याचं scanner जे आहे ते बनवून बघितलेलं आहे. पुढचं बघूयात आपण, व्हॉल्यूम जास्त असलेल्या स्टॉकमध्ये प्रॉफिट जास्त होतोय का हे आपण बॅक टेस्टिंग करून ठरवलं पाहिजे. त्याच्यानंतर व्हॉल्यूम कमी असेल तर त्या स्टॉकमध्ये स्टॉप लॉस होतोय का हे पण आपण आपलं दररोजच्या दररोज बघायला पाहिजे. त्याच्यानंतर दिवसाच्या सुरुवातीच्या पहिल्या 1 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये व्हॉल्यूम जास्त असेल, 5 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये व्हॉल्यूम जास्त आहे का, 15 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये व्हॉल्यूम जास्त आहे का, असा व्हॉल्यूमचा काही स्पेशल पॅटर्न त्याच्यामध्ये दिसतोय का, तर तो चेक करायचा आहे आपल्याला ट्रेड घेण्याच्या आहे पहिले, स्ट्रॅटेजीमध्ये ॲक्च्युअल पैसे टाकण्याच्या ऐवजी. एंट्री कशी घेतली पाहिजे, एक्झिट कुठं घेतलं पाहिजे, ट्रेलिंग स्टॉप लॉस कसा घ्यायला पाहिजे, हे आपण हा सगळा अभ्यास केल्यानंतर आपल्याला समजेल की कुठं आपण एक्झॅक्टली एंट्री घ्यायला पाहिजे, कुठं एक्झिट करायला पाहिजे. ट्रेलिंग स्टॉप लॉस घेऊन आपल्याला चांगला फायदा होतो की सरळ सरळ 1% किंवा 2% टार्गेट घेऊन जे ते आपण एक्झिट व्हायचं, मग तो नंतर 4-5% सुद्धा परती जाऊ दे किंवा खाली जाऊ दे. तुम्हाला ट्रेलिंग स्टॉप लॉसनी चांगले रिझल्ट मिळत आहेत की 1-2% दररोजच्या दररोज मिळवून चांगलं टार्गेट मिळतं, चांगलं प्रॉफिट मिळतं, हे तुम्ही तुमचं ठरवायला पाहिजे. त्याच्यानंतर 5 मिनिटाची पहिली कॅन्डल जी आहे ती 1%पेक्षा जर कधी मोठी असेल म्हणजे open is equal to high बनलेला आहे, परंतु 5 मिनिटाची पहिली कॅन्डल जी आहे ती जर कधी 1-1.5 टक्क्याची जर कधी बनली तर मग आणखी किती खाली जाणार परत, हा पण विचार आपण करायला पाहिजे. तशा स्टॉक्समध्ये जे आहे ते काय होतं आहे तुम्ही त्याचा पण अभ्यास करा. ठीक आहे, त्याचं बॅक टेस्टिंग करा. त्याच्यानंतर दररोज साधारणतः समजा 20-25 जर कधी स्टॉक्स येत असतील आपल्या या scanner मध्ये, तर एक्झॅक्टली किती स्टॉकमध्ये आपण ट्रेड करायला पाहिजे हे पण आपण ठरवायला पाहिजे. बायची ट्रेड आपण घ्यायला पाहिजे की सेलची ट्रेड आपण घ्यायला पाहिजे हे पण ठरवलं पाहिजे. निफ्टी कुठल्या बाजूने जातोय, बँक निफ्टी कुठल्या बाजूने जातोय, फिन निफ्टी कुठल्या बाजूने जातोय, तर हे आपण ठरवलं पाहिजे आणि त्याच्यानुसार ट्रेड करायला पाहिजे. आपल्याला रेडीमेड असं मार्केटमध्ये जे ते काहीच भेटत नाही. आपण आपला अभ्यास जो आहे तो स्वतः केला पाहिजे. आपले पैसे आपण गुंतवणार आहे, त्याच्यामुळे अभ्यास पण जो आहे तो आपणच केला पाहिजे. आपले पैसे आपण गुंतवणार आहे ह्या स्ट्रॅटेजीमध्ये, त्याच्यामुळे अभ्यास आपला पूर्ण झालाच पाहिजे. मी सांगितलं ह्या सगळ्या गोष्टीनुसार जर समजा तुम्ही त्याचं बॅक टेस्टिंग केलं तर तुमचा ह्या स्ट्रॅटेजीवरचा कॉन्फिडन्स जो आहे तो वाढेल. तुम्ही ट्रेड घेण्यासाठी घाबरणार नाही आणि एक चांगलं कॉन्फिडन्स असला, आत्मविश्वास आपल्याला असला की आपली trading ची सायकोलॉजी जी आहे ती आणखी सुधारते आणि आपल्याला जास्त चांगले प्रॉफिट जे आहे ते होऊ शकतं. त्याच्यामुळे मी आज ह्या स्ट्रॅटेजीमध्ये एंट्री कुठं घ्यायची, एक्झिट कुठं घ्यायची, या सगळ्या गोष्टी, कोणते इंडिकेटर वापरायचं अजून एक्स्ट्रामध्ये, तर हे मी सांगितलेलं नाही आज. हा मी तुमच्यावर अभ्यास करण्यासाठी जो आहे तो विषय ठेवलेला आहे तुमच्यापुढे. कोणीतरी सांगितलं की ह्या ठिकाणी एंट्री करून टाका, लगेच 1 मिनिटाची कॅन्डल झाल्यानंतर लगेच एंट्री करून टाका. अरे परंतु ते 1 मिनिटाची कॅन्डल एंट्री झाल्यानंतर जर समजा तो लगेच रिव्हर्स जर कधी फिरला तर काय लॉस होईल त्याचं काय? तर हे सगळं जे आहे ते आपण आपला अभ्यास करून, कारण आपले पैसे गुंतले जाणार आहे त्याच्यामध्ये, आपल्याला होणार आहे लॉस. त्याच्यामुळे कोणी सांगते म्हणून नाही करायला पाहिजे, आपण आपला स्टडी जो आहे तो करायला पाहिजे. तुम्हाला एखाद्या स्ट्रॅटेजीमध्ये सक्सेस करायचा असेल, कॉन्फिडन्स वाढवायचा असेल तर तुम्ही त्याचा मी सांगितलं त्या पद्धतीने अभ्यास करा, बॅक टेस्टिंग करा. त्याच्यासाठी तुम्हाला हे आपलं chartingचं scanner जे आहे ते उपयोगी पडेल. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही तुमच्या कंडिशन बाकीच्या लिहू शकता. तर असा हा आपला आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओचं कंटेंट जे आहे ते खूप एकदम प्रीमियम क्वालिटीचं आहे. तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलला वाढवण्यासाठी सगळ्यांनी मदत करा. बरेच लोक नवीन नवीन व्हिडिओज बघतात परंतु जुने व्हिडिओ बघत नाही, परंतु जुनं कंटेंट जे आहे ते सुद्धा आपलं एकदम प्रीमियम क्वालिटीचं कंटेंट आहे, ते सुद्धा तुम्ही बघा. त्याला 1 वर्ष झालं म्हणून ते बघायचं नाही असं नाही. मी जे सगळे व्हिडिओ बनवले ते एव्हरग्रीन व्हिडिओ आहेत, ते तुम्ही अजून 5 वर्षानंतर जरी बघितले तरी तुम्हाला त्याच्यातून खूप चांगलं नॉलेज जे आहे ते मिळणार आहे. आज कुठला ट्रेड घ्यायचा किंवा उद्याच्या दिवशी कुठला ट्रेड घ्यायचा याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेले नाही आहे. ते व्हिडिओ जे ते फक्त त्या दिवसापुरती उपयोगी पडतात, त्याच्यामुळे त्या विषयात आपण जाणार नाही आहे जास्त करून. आपण एव्हरग्रीन कंटेंट जे आहे ते तयार करण्याचा प्रयत्न करू, ज्याचा तुम्हाला कायम फायदा होईल आणि लाँग टर्मसाठी फायदा होईल. त्याच्यामुळे मित्रांनो जुने व्हिडिओसुद्धा बघा, त्यांना व्ह्यूज जे आहेत ते खूप कमी आहेत. उशिरा तुम्ही जॉईन झालेले असाल तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.